नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे 58% दराने DA वाढ या महिन्यात लागू होणार, 3% DA वाढीसह फरक मिळणार. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिवाळी सणाचे औचित्य साधून 3% DA वाढ माहे जुलै 2025 पासून DA फरकासह लागू केली. महाराष्ट्र राज्य सरकारने देखील राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी तसेच निवृत्त अधिकाऱ्यांना दिनांक 1/7/2025 पासून 58% दराने DA वाढ लागू केली आहे. त्याबाबत अधिकृत शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. परंतु राज्यातील राज्य शासन सेवेतील अधिकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना केंद्राप्रमाणे DA वाढ अद्याप लागू करण्यात आलेली नाही. राज्यामध्ये सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू झाल्या आहेत. निवडणुका आयोग मार्फत राज्यात आचारसंहिता देखील लागू केल्याने राज्य कर्मचारी व पेन्शनधारकांना DA वाढीसाठी अजून एक महिन्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. राज्यात माहे डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत निवडणूक कार्यक्रम असेल. यामुळे DA वाढीचा निर्णय हा डिसेंबर महिन्याच्या अखेरीस निर्गमित होऊ शकेल. म्हणजेच निवडणुकांचे कार्यक्रम संपल्याच्या नंतरच राज्यातील कर्मचाऱ्यांना DA वाढीचा अधिकृत निर्णय लागू केला जाईल. DA थकबाकी कधीपासून मिळणार? राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक 1/7/2025 पासूनच केंद्र सरकारप्रमाणे एकूण 58% दराने DA वाढ व महागाई भत्त्याची थकबाकी मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.